नमस्कार मंडळी, आज आपण आलो आहोत छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस रेल्वे स्टेशनच्या बाहेरची बाजू आहे. तिथं जे आपले हे बस स्टँड आहे, त्या बस स्टँडचा हा व्ह्यू पाहत आहात आपण. तर आता आपण जाणार आहोत, हे बघा छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस रेल्वे स्टेशनला हे जे आपल्याला 1 ते 18पर्यंतचे जे अंक दिसत आहेत ते आहेत प्लॅटफॉर्मची संख्या दर्शवतात. जर आपण इथून सरळ जर पुढे गेलो तर उजव्या बाजूला ज्यावेळी जाऊ आपण त्यावेळी 8 ते 18पर्यंतचे जे नंबर आहेत ते लांब पल्ल्यांच्या गाड्यांचे संख्या दर्शवतात. हे पहा, आपण आतमध्ये आलो आहोत. तर इथं 8 ते 18पर्यंतची संख्या आहे. डाव्या बाजूला जे आहे ते जवळच्या पल्ल्यांच्या गाड्या चालतात, म्हणजे लोकल चालते, आणि जे उजव्या बाजूला जे आहे ते लांबच्या पल्ल्यांच्या गाड्या चालतात, जसे की इंडियन जे रेल्वे आहेत लांब पल्ल्यावर चालणाऱ्या. हे पहा, हे जे आहे हा स्पेस, ही जी जागा आहे हे आहे <clears throat> लांब पल्ल्यांच्या गाड्यांच्या जाणाऱ्या प्रवाशांसाठी विश्रांती कक्ष आहे, जे वेटिंग रूम म्हणतो आपण त्याला. तर ते कक्ष आहे इथं. देशाच्या वेगवेगळ्या भागामध्ये जाणारे लोक इथं आपापल्या गाड्यांची वाट पाहत आहेत. ते गाड्यांचं टायमिंग आणि प्लॅटफॉर्म क्रमांक असे हे जे डिजिटली बोर्ड आहेत या बोर्डावर ते सगळ्या गोष्टी दाखवल्या जातात. प्रवाशांना अगदी सुलभतेनं दिसावं असं डिजिटली हे जे बोर्ड दिसतात आपल्याला अशा पद्धतीनं ते दर्शवले जातात. अशा पद्धतीनं हे जे स्टेशन आहे, स्टेशनवरची साफसफाई असेल, सिक्युरिटी असेल. हे बघा लांब पल्ल्यांच्या गाड्यांचं हा प्लॅटफॉर्म आहे आणि त्याच्याच समोर असे हे वेटिंग कक्ष आहे. खूप मोठं वेटिंग कक्ष आहे. स्वच्छता एक नंबरची आहे. इथं फॅन लावलेले आहेत मोठे, प्रवाशांना बसण्याची सोय चांगल्या पद्धतीने केलेली आहे. आणि या प्लॅटफॉर्मवर एक इलेक्ट्रिक गाडी पण चालते, जे वयस्कर लोकं असतील किंवा अपंग लोकं असतील किंवा त्यांचं सामान असेल, अवजड सामान असेल त्यांच्यासोबत, तर त्यांना एका प्लॅटफॉर्मवरून दुसऱ्या प्लॅटफॉर्मवर किंवा तिथल्या तिथं बाहेर फिरवण्याची सोय या गाड्यांच्या माध्यमातून केली जाते. तसेच इथे पिण्याच्या स्वच्छ पाण्याची सुद्धा व्यवस्था केलेली आहे. आता जर आपण डाव्या बाजूला आलो, जर हे जे प्लॅटफॉर्म बघितलं तर इथे सुद्धा एक डिजिटली इंडिकेटर लावलेले आहेत, जे साईन बोर्ड ज्याला म्हणतो किंवा <clears throat> जे फलक आहेत गाड्यांच्या टायमिंगचे, नंबरचे आणि कुठल्या ठिकाणी जाणार गाड्या त्या ठिकाणचे असे जे बोर्ड लावले आहेत ना, 1 ते 5पर्यंतचे नंबर असतील, 7पर्यंतचे. तर ही जी स्वच्छता आहे, ही जी सुलभता आहे, ही एक नंबरची आहे. इथे येणारा प्रत्येक प्रवासी हे जे चित्र आहे इथलं आपल्या मोबाईलमध्ये कॅप्चर करत असतो. आता जर आपण पुढे आलो आणि डाव्या बाजूला जर पाहिलं तर हे बघा तिकीट घर असं लिहिलेलं आहे. हे ह्याच्या जी डिझाईन आहे हे बघा, हे तिकीट घर आहे. इथं दोन प्रकारचे काउंटर आहेत. एक वेंडिंग मशीन आहे जे स्वतः आपण तिकीट काढून घेऊ शकतो आणि दुसरं जे आहे ते फिजिकली म्हणजे काउंटरवरून तिकीट घेऊ शकतो. ही जी आपण नक्षी बघत आहे, जी डिझाईन बघत आहे, ही इंग्रजांच्या काळामध्येच हे सगळं बनवलेलं आहे. एकदम हे गॅथिक शैली पद्धतीचं जे बांधकाम आहे ते ह्याचं गॅथिक शैली पद्धतीचं, इटालियन गॅथिक शैली पद्धतीचं बांधकाम आहे. आणि ह्याची जे डिझाईन केलेली आहे, ती जे अभियंता जे आहेत, जे इंजिनियर आहेत, ते ब्रिटिश कालीनचे जे अभियंता आहेत फ्रेडरिक विल्यम स्टीव्हन्सन आणि ॲक्सेल हॅगे या दोघांनी याचे डिझाईन आणि हे जे बांधकाम जे केलेलं आहे, एक अगदी संगमरवरी दगडामध्ये बांधकाम केलेलं आहे. हे जे आपण पाहत आहात आता <clears throat> ह्याचं एक खास वैशिष्ट्य आहे. भारतीय रेल्वेची सुरुवात अगदी इथूनच सुरू झाली. याला आपण हा शेवटचा पॉईंट किंवा सुरुवातीचा पॉईंट असं म्हणू शकतो. प्रत्येक गाडी इथूनच निघते आणि इथंच येऊन थांबते. आता आपण पाहणार आहोत या स्टेशनची सुरुवात कशी झाली, कधी झाली वगैरे. थोडक्यात माहिती आपण घेऊ शकतो, जे आपल्याला सोशल मीडिया आणि जे वृत्तपत्रामध्ये जे माहिती उपलब्ध आहे त्याच्यानुसार. <clears throat> या स्टेशनचे अगोदरचे नाव होते, हे जे स्टेशन आहे हे बोरीबंदर भागामध्ये असल्यामुळं ह्या स्टेशनचे सुरुवातीचे नाव होतं बोरीबंदर स्टेशन. परंतु सन 1887मध्ये राणी व्हिक्टोरिया यांचा राज्याभिषेकाची जी सुवर्ण जयंती होती त्यानिमित्तानं परत ह्याचं रिनोव्हेशन झालं आणि मार्च 1996मध्ये ह्या स्टेशनचं CST हे नाव करण्यात आलं. छत्रपती शिवाजी टर्मिनस असं हे नाव करण्यात आलं. परंतु <clears throat> December 2016मध्ये याचा एक ठराव पास करून मंत्रालयामध्ये 2017मध्ये या स्टेशनचं नाव CSMT करण्यात आलं. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस असं हे नाव करण्यात आलं. तर आत्तापर्यंत ह्या स्टेशनचं नाव 4 वेळा बदललं आहे. बोरीबंदर ते व्हिक्टोरिया टर्मिनल, व्हिक्टोरिया टर्मिनल ते CST, CST ते CSMT अशा पद्धतीने आत्तापर्यंत ह्या स्टेशनला 4 नावं झालेली आहेत. आणि ही जी आपण बिल्डिंग पाहत आहात ही आहे C आकाराची बिल्डिंग. हा स्टेशनच्या बाहेरचा व्ह्यू आहे. ह्या बिल्डिंगच्या अगदी समोरच्या बाजूला ही जी बिल्डिंग दिसते ही आहे BMCची बिल्डिंग. बृहन्मुंबई महानगरपालिकेची ही जी बिल्डिंग आहे, मुंबई नगरपालिकेचा जो कारभार चालतो तो सगळा इथूनच चालतो. आणि ह्या दोन्ही बिल्डिंग अगदी समोरासमोर आहेत. सकाळची वेळ असल्यानं आता गर्दी खूप कमी आहे, परंतु इथं हा भाग गजबजलेला असतो पूर्णपणे. टॅक्सी असतील, मोठ्या गाड्या किंवा छोट्या. याच बिल्डिंगच्या आसपास बऱ्याच प्रकारचे अजून बिल्डिंग आहेत, जसे की GPO general post office, जे इंडियाचं हेड ऑफिस आहे पोस्टचं इथंच आहे. तसंच पोलीस हेडक्वार्टर इथंच आहे. ताज हॉटेल आहे, नरिमन पॉईंट, ओबेरॉय हॉटेल, LICचं ऑफिस, मेन ऑफिस इथंच आहे, BMCचं ऑफिस आहेच, मंत्रालय बाजूलाच आहे, एअर इंडियाचं ऑफिस इथं आहे, टाटा बिल्डिंग याच्या बाजूलाच याच परिसरामध्ये आहे, विधान भवन, असे अनेक ऐतिहासिक बिल्डिंगे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. Gateway of India, ते पण याच परिसरामध्ये आहे. अगदी 1 किलोमीटरच्या आसपासमध्ये हे सगळ्या बिल्डिंग आहेत. आणि या बिल्डिंगला आत्तापर्यंत म्हणजे हे जे CSMT जे आहे याला युनेस्कोतर्फे अगदी विश्वधरोहरचा दर्जा दिला गेला आहे, म्हणजेच जागतिक वारसा स्मारक असं हे एक अशा पद्धतीचा दर्जा दिला गेलेला आहे. आणि 26 नोव्हेंबर 2008 रोजी या स्टेशनवर CSMT या स्टेशनवर पाकिस्तानी आतंकवादी अजमल कसाब आणि त्यांच्या साथीदारांनी या स्टेशनवर हल्ला करून अनेक नागरिकांचा जीव घेतला, अनेक प्रवाशांचा जीव घेतला यांनी. तर ते हे स्टेशन आहे. इथूनच नरिमन पॉईंट जवळ आहे, तिथंही हल्ला झाला होता. ताज हॉटेल बाजूलाच आहे, तिथंही हल्ला झाला होता. तर असं आजूबाजूच्या परिसरामध्ये सगळ्या ठिकाणी त्यावेळी हल्ला झाला होता. देशातलं खूप मोठं एक रेल्वेचं जाळं जे आहे ते मुंबईमध्ये पसरलेलं आहे. या लोकल रेल्वेला मुंबईची लाईफलाईन बोललं जातं. दररोज लाखो प्रवासी या मुंबईमध्ये या लोकलनं प्रवास करतात. आणखी एक विशेष म्हणजे या वर्षीच म्हणजे 2025मध्येच जी इलेक्ट्रिक रेल्वे झाली, म्हणजे 1925 साली पहिल्यांदा इलेक्ट्रिक रेल्वे झाली, तर 2025मध्ये त्याला 100 वर्ष पूर्ण झाले आहेत. भारतीय रेल्वे आणि मुंबई यांचं नातं खूप जुनं आहे. तर मंडळी, मुंबईला कधी आला किंवा gateway of india, CST, मंत्रालय या भागात कधी आला तर आपण येऊन एकदा CST station पाहून घ्यावं. आतून आणि बाहेरून सगळ्या बाजूने हे स्टेशन पहा. अगदी तुम्हाला त्यावेळचं फील येईल ज्यावेळी इंग्रजांनी हे स्टेशन कसं बनवलं, काय त्यावेळचं आर्किटेक्चर होतं, काय त्यांची कल्पना होती, काय बुद्धी होती आणि काय विचार करून त्यांनी इतकी लाईफ टाईम म्हणजे <clears throat> आज बनवून ह्याला 200 जवळपास 175 वर्ष झाली तरी हे अगदी दिमाखात उभं आहे. तर हे कशा पद्धतीनं बनवलं आहे आणि ह्याची काय क्वालिटी आहे हे आपल्याला बघायला भेटेल. तसेच आपल्या भारतीय रेल्वेचा इतिहास जाणून घ्यायला आवडेल. त्याचबरोबर या स्टेशनवर एक इंडियन रेल्वेचं, भारतीय रेल्वेचं एक म्युझियम आहे छोटंसं, तेही पाहून घ्या. ते आपल्याला या व्हिडिओमध्ये दाखवता येत नाही, पण नेक्स्ट व्हिडिओमध्ये ते आपण म्युझियम नक्की दाखवू. तर चला मंडळी, आता आपण बाहेरचा व्ह्यू पाहून घेऊ. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ मला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटू परत दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, नमस्कार, धन्यवाद.